नवरात्रोत्सव आनंदात आणि शांततेत पार पडावा यासाठी खालापूर पोलीस ठाणे हद्दीतील सर्व नवरात्रोत्सव मंडळ व पोलीस पाटील यांची खालापूर पोलीस ठाणे येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी बैठकीत मार्गदर्शन केले. नवरात्रोत्सव मंडळांनी ऑनलाईन व संबंधित विभागाची परवानगी घ्यावी, दुर्गादेवी मूर्ती सुरक्षेसाठी 24 तास स्वयंसेवक नेमावेत, मूर्ती व मंडप परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे लावावेत, कायदेशीर विद्युत मीटर जोडणी करून विद्युत जोडणी व्यवस्थित असल्याची खात्री करावी. नवरात्रोत्सवामध्ये जातीय, धार्मिक तेढ निर्माण होणारे बॅनर, देखावे, चित्रफिती प्रसारित करू नये. गरबा, दांडिया खेळताना आक्षेपार्ह, बीभत्स गाणी वाजवू नये. गरबा, दांडिया ठिकाणी महिला, मुलींची छेडछाड, विनयभंग यासारख्या घटना होणार नाहीत याची दक्षता घ्यावी. महिला सुरक्षिततेच्या दृष्टीने उपाययोजना करण्याच्या सूचना पोलिसांनी दिल्या. दांडिया तसेच विसर्जन मिरवणूक वेळी डीजे डॉल्बी वापरण्यास बंदी असल्याचे तसेच शासनाने दिलेल्या वेळेचे व ध्वनिप्रदूषण नियंत्रण अधिनियमांचे पालन करावे असे आवाहन पोलीस निरीक्षक पवार यांनी केले. बैठकीसाठी नवरात्र उत्सव मंडळाचे अध्यक्ष, सदस्य व पोलीस पाटील हजर होते. जनोदयकरिता मनोज कळमकर, खालापूर.